हाय फ्रेंड, नमस्कार. तर आज बघा आपण खारी शेंगदाणे बनवते मी. तर खारी शेंगदाण्यासाठी इथं दाखव, पाणी गरम करायला ठेवायचं पहिलं.
बरं हे बघा, इथं पाणी टाकल्या पडले.
पाणी उकळल्यावर त्यानंतर ही शेंगदाणे त्यात शिजायला टाकायचं. पाच सहा मिनिटं शिजवून मग नंतर त्यात बनवायचं. तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ मी कसं बनवते. हे बघा आता पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये मी हे शेंगदाणे टाकून घेते शिजायसाठी. त्याला पाच सहा मिनिटं शिजवून घ्यायचं, नंतर काय करायचं सांगते.
इथं बघा,
हे बघा आता अशी थोडी थोडी टरफल निघाली ना शेंगदाण्याची, मग शिजवायचं बंद करायचं. पाच मिनिट झाले, थोडे थोडे निघाले, आता काढून घेते. थोडं थोडं टरफल निघाले, शिजवायचं बंद करायचं.
ते इथून मग काढून घेते याला यातलं पाणी.
आणि निघायसाठी असं गाळणी अशी थोडं थोडं सर अशी सरपाट निघते त्याची. तोपर्यंत मी इकडं मीठ ठेवते गरम करायला.
इकडं मग मीठ ठेवणार आहे आता गरम करायला.
हो,
हे बघा मीठ,
शेंगदाणा भाजायसाठी हे मीठ असं गरम होतं तोपर्यंत हे असं ठेवायचं आणि
याच पाणी कसं सुटलं लाल,
टाकायचं बाहेरचं. हे सुती कापडानं असं परत पुसून घ्यायचं, पूर्ण असं कोरडं करायचं.
याला पुसून घ्यायचं.
कोरडं झालं की पाणी पूर्ण नितळलं पाणी. पाणी असेल तर असं थोडं थोडं पुसून, तोपर्यंत इथं मीठ चांगलं गरम होऊ द्यायचं जरा भाजण्यासाठी.
तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. अगदी भट्टीसारखं खारी शेंगदाणे आपल्याला घरच्या घरी तयार करता येत होतं. तर बघा थोडं असं हे मीठ गरम करून घेते मी आता. हे पूर्ण असं जास्त गरम होऊ द्यायचं, असं
लाल रंग.
थोडं थोडं वेगळा कलर होतो याचा. त्यावेळेसच भाजायचं, भाजायला शेंगदाणे टाकायचं. जास्त मीठ गरम झालं म्हणजे लगेच चांगलं भाजतं.
ओम तर तिथं मधी मधी करते. ओम
झालं आता हे स्वच्छ
ओम
कोरडं झालं शेंगदाणे. दाखवूया परत गरम झाल्यावर भाजताना. तर हे बघा आता मीठ चांगलं भाजलेलं आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे थोडं थोडं टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं.
थोडं थोडं टाक.
भाजून घ्यायचं, जास्त वेळ लागतो जरा थोडं भाजायला. अशा प्रकारे चांगलं भाजायचं. जास्त वेळ लागतो जरा भाजायला, थोडा जास्त वेळ भाजावं लागतं या मिठामध्ये. पूर्ण असं असं कडक होतं, त्याचा पाला निघतो असं. आपलं खारी शेंगदाण्याचं आता थोडं थोडं भाजायचं पाहिजे, चांगलं भाजायचं.
हे बघा आता खाली शेंगदाणे सगळं दिसायला लागलं का नाही.
अजून थोडं भाजू द्यायचं असं चांगलं, त्याचा पूर्ण पाला निघतो ना असं कडक. थोडं थोडं भाजावं लागतं, जास्त मीठ तर घ्यावं लागतं. परत हे मीठ असंच ठेवायचं, अजून फुटाणं ते करता येतं आपल्याला ह्याच मिठात.
फुटाणं कधी करायचं आपण?
फुटाणं करूया एक दिवशी, शेअर करूया.
फुटाण्याची रेसिपी येईल ना. आणि तुमच्या आमच्या चॅनलला नक्की
एक मीठ ठेवायचं. ओम काय करायला बघ बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. लय सोपं आहे अगदी, काय अवघड नाही त्यामध्ये. पंधरा ते वीस मिनिटात होत. आपल्याला केवढं करायचं आहे त्याच्यावर, जास्त करायचं असेल तर थोडा उशीर लागतो भाजायला, म्हणजे थोडं थोडं भाजायला लागतं, नाही तर मग मीठ तर जास्त घ्यावं लागतं. हे बघा पालं निघालं, थोडा थोडा निघायला आहे का, अजून थोडंसं भाजावं लागतं. गॅस असा फुलच ठेवायचा, पटपट
अजून इथे एवढे बाकी आहेत भाजायचे.
थोडा उशीर लागते ना, थोडं थोडं भाजावं लागतं, त्यामुळे उशीर होतच आलं. झाल्यावर दाखवते.
चार मिनिटाचं झालंय.
झाले माझे खारी शेंगदाणे रेडी. तर बघा कसं वाटलं व्हिडिओ सांगा कमेंट करून नक्की, आणि नक्की ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीनं बनवता येते खारी शेंगदाणे आपल्याला घरच्या घरी विकत आणून खाण्यापेक्षा घरी करता येते.